कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकांच्या TRPमध्ये होणारी घसरण आणि त्यामुळे कलर्स मराठी वाहिनी ही संपुष्टात येण्याच्या मार्गावर होती. त्यामुळेच आता कलर्स मराठी वाहिनीने बिग बॉस मराठी सीझन 6ची घोषणा केली आहे. नुकताच हिंदी बिग बॉस सीझन 19 हा संपण्याच्या मार्गावरती आहे. त्यामुळेच बिग बॉस सीझन 19चा सेट हा खुला होणार आहे. म्हणूनच या सेटच्या जागीच बिग बॉस मराठी सीझन 6चा सेट उभारण्यात येईल. त्यामुळेच बिग बॉस मराठी सीझन 6 या सीझनमध्ये येण्यासाठी कोणताही अडथळा नाहीये. चला तर मग पाहूया बिग बॉस मराठीचा 6वा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला कधी येणार आहे याबाबतची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. कलर्स मराठी वाहिनीने नवा प्रोमो शेअर केला असून बिग बॉस मराठीचा 6वा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येणार अशा चर्चा रंगल्या आहेत. बिग बॉस हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम असून बिग बॉसचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. सध्या बिग बॉस 19ची चर्चा सुरू असून या बिग बॉस 19चा ग्रँड फिनाले लवकरच पार पडणार आहे. त्यामुळेच मराठी बिग बॉस लवकरच सुरू होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. अशातच आता कलर्स मराठीने एक नवा प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोवरून बिग बॉस मराठी सुरू होणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. बिग बॉस मराठीचे आजवर 5 सीझन झाले असून गेल्या वर्षी बॉलिवूड अभिनेता रितेश देशमुखने 5व्या पर्वाचं होस्टिंग केलेलं. सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वाचा विजेता ठरलेला. आता कलर्स मराठीने त्याच्या सोशल मीडिया पेजवर एक व्हिडिओ शेअर केलाय. कलर्स मराठीने शेअर केलेल्या व्हिडिओमधून उद्या संध्याकाळी काहीतरी नवीन आणि धमाकेदार येणार असं समजत आहे. हा प्रोमो शेअर करतच सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचणार. उद्या संध्याकाळी काहीतरी धमाकेदार येणार असं कॅप्शन लिहिलं आहे. कलर्स मराठी वाहिनीने शेअर केलेल्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी बिग बॉस बिग बॉस असू दे प्लीज, बिग बॉस 6वा सीझन, बिग बॉस मराठीचा 6वा सीझन येणार, उद्या बिग बॉस मराठीचा प्रोमो येणार अशा कमेंट करत उत्सुकता वर्तवली आहे. या प्रोमोमुळे चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली असून बिग बॉस मराठी कधी सुरू होतंय याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. तर खरंच बिग बॉस मराठीचा 6वा सीझन येणार की दुसराच कोणता नवीन कार्यक्रम कलर्स मराठी वाहिनीवर सुरू होणार हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. दरम्यान बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वात कलाकार आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सहभागी झाले होते. टॉप 2मध्ये सुप्रसिद्ध गायक अभिजित सावंत आणि सूरज चव्हाण होते. तर सूरज चव्हाण बिग बॉसच्या 5व्या पर्वाचा विजेता ठरला. आता बिग बॉस मराठी 6 कधी सुरू होणार आणि यावर्षी रितेश देशमुखच या सीझनचं होस्टिंग करणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. दरम्यान बिग बॉस मराठीचा 6वा सीझन यायला हवा का? बिग बॉस मराठी पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.